नमस्ते मुलांनो, आतापर्यंत आपण रोमन संख्या चिन्हे या धड्यातल्या उदाहरणसंग्रह एक सोडवतोय आपण. आतापर्यंत आपण तीन प्रश्न सोडवलेले आहेत. आता आपण आज चौथा प्रश्न घेणार आहोत. चौथा प्रश्न काय आहे बघा, रोमन संख्या चिन्हांचा उपयोग करून संख्या लिहा. म्हणजे आपल्याला या संख्या ज्या आहेत इंग्रजीमधल्या त्या आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायच्या आहेत. तर पहिला अंक काय आहे बघा, नऊ. आता आपण नऊ कसं लिहू शकतो? तर आपल्याला माहित आहे व्ही म्हणजे पाच, एक्स म्हणजे दहा, तर नऊ लिहायचे आपल्याला. मग आपण व्हीच्या पुढं जास्तीत जास्त तीन वेळा आय लिहू शकतो. आपण व्हीच्या पुढं आपण जास्तीत जास्त तीन वेळा आय लिहू शकतो, चार वेळा लिहू शकत नाही. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला दहाचा उपयोग करावा लागेल, म्हणजे आपल्याला एक्स लिहावं लागेल. मग आपण पहिल्यांदा काय करूया, एक्स लिहूया. आता एक्स म्हणजे दहा आहे, परंतु आपल्याला दहा नको आहे, आपल्याला नऊ पाहिजे आहे. म्हणून आपण दहातून एक वजा करायचं आहे आपल्याला, म्हणून डाव्या बाजूला आपल्याला एक्सच्या डाव्या बाजूला आपल्याला एक लिहायचं आहे. म्हणजे काय झालं, एक्स म्हणजे दहा, त्याच्यातून एक वजा केला आपण, I x म्हणजे नऊ. त्याच्यानंतर दोन, दोन म्हणजे सोपा आहे, एक अधिक एक म्हणजे दोन, दोन वेळा आय लिहायचं आपल्याला, एक दोन, याप्रमाणे आपण दोन लिहू शकतो. त्याच्यानंतर आता बघूया सतरा. सतरा म्हणजे काय, आता लगेच आपण काय करायचं, सतरा म्हणजे फोड करायची. फोड कशी करायची आहे, तर दहा, दहा नंतर पाच, दहा आणि पाच पंधरा झाले, आणि पंधरा मध्ये अजून दोन मिळवायचे म्हणजे झाले सतरा. मग आता पहिल्यांदा दहा लिहूया आपण. दहा म्हणजे काय, एक्स. त्याच्यानंतर पाच लिहूया, व्ही, आणि त्याच्यानंतर अजून दोन पाहिजेत आपल्याला, म्हणून एक आणि दोन याप्रमाणे आपण दोन लिहिले, म्हणजे काय झाले दहा, व्ही म्हणजे पाच, दहा आणि पाच पंधरा आणि दोन सतरा झाले. तर अशा प्रकारे आपण हा सतरा हा अंक रोमन अक्षरामध्ये लिहिलेला आहे. आता बघूया चार. तर चारच्या जवळ कोणता आकडा आहे, कोणता अंक आहे, तर चारच्या जवळ पाच आहे, म्हणून आपण काय लिहायचं, पाच लिहायचं. पाच लिहिलं, परंतु आपल्याला पाच नको आहे, तर पाच मधून एक वजा करायचा आपल्याला, म्हणून पाच मधून एक वजा करण्यासाठी तो डावीकडे लिहायचा आहे आपल्याला. उजवीकडे लिहिला तर काय होईल, त्याच्यामध्ये तो मिळवला जाईल, म्हणून मिळवायचा नाही आपल्याला, तर वजा करायचा आहे. म्हणून पाच मधून एक आपण वजा केला, मग झाला चार. आता अकरा बघूया. अकरा म्हणजे काय, तर दहा अधिक एक अकरा, एक्स, अधिक एक अकरा, हे दहा, त्याच्यामध्ये एक मिळवला, दहा आणि एक अकरा. पुढं आहे अठरा, एटीन. आता एटीन म्हणजे काय, तर आपल्याला बघायचं आहे दहा अधिक पाच अधिक तीन म्हणजे काय होईल, दहा म्हणजे एक्स, त्याच्यामध्ये मिळवले पाच आणि पुढं एक दोन तीन, याप्रमाणे हा झाला अठरा. म्हणजे दहा अधिक पाच पंधरा, सोळा सतरा अठरा, दहा आणि पाच पंधरा आणि तीन अठरा, याप्रमाणे काय झालं अठरा ही संख्या आपण लिहिलेली आहे. सगळं सगळ्यांना समजलं का? आता आपण बघूया पुढचा प्रश्न. चला आता आपण पाचवा प्रश्न सोडवूया. काय आहे पाचवा प्रश्न बघा, बरोबर किंवा चूक ते लिहा. तर आपल्याला काय दिले त्यांनी, हे इंग्रजी अंक दिले आहेत आपल्याला, त्याच्या खाली रोमन संख्या दिलेली आहेत आपल्याला, पण त्या काही चूक आहेत आणि काही बरोबर आहेत. तर आता आपल्याला कोणत्या बरोबर आहेत आणि कोणत्या चूक आहेत ते ठरवून बरोबर असतील तर त्याच्यासमोर बरोबरची खूण करायची आहे, चूक असतील तर त्याच्यासमोर चूक अशी खूण करायची आहे. तर पहिली संख्या काय आहे बघा, चार. आता चार कसं लिहिलेलं आहे बघा त्यांनी, एक दोन तीन आणि चार, चार वेळा आय लिहिलेलं आहे. हे बरोबर आहे का मग चार वेळा आय लिहिणं? तर हे बरोबर नाहीये, कारण आय आपण जास्तीत जास्त तीन वेळा लिहू शकतो, फक्त आपण चार वेळा आय लिहू शकत नाही. म्हणून हे काय आहे, चूक आहे. म्हणून आपण इथं काय करायचे, चूक अशी खूण करायची आहे. हे काय आहे, चूक आहे. हा एक्स नाहीये, ही चूकची खूण आहे. आता तुम्हाला वाटेल एक्स लिहिलाय म्हणजे दहा लिहिलंय, तर तसं नाहीये, ही चूकची खूण केली आपण गुणिले चिन्ह. आणि आता आपल्याला बरोबर लिहायचं आहे, तर आता चार हे आपण कसं लिहू शकतो बरोबर, तर चार म्हणजे काय, तर पाच आणि पाच मधून आपल्याला काय करायचं आहे, एक वजा करायचं आहे. तर इथे लिहूया आपण पाच आणि त्याच्यामधून एक वजा करायचा आहे, एक वजा करायचा आहे म्हणून तो डावीकडे लिहायचा आहे. आय जो आहे तो कुठे लिहायचा आहे, डावीकडे लिहायचा आहे आपल्याला. मग हे झाले चार, म्हणजे त्यांनी दिलेले चार हे चुकीचे आहेत म्हणून आपण चुकीची खूण केलेली आहे इथं. आणि आपलं बरोबर उत्तर काय आहे, तर चार अशा प्रकारे लिहायचं आपल्याला, व्ही आणि त्याच्या डावीकडं आय म्हणजे चार. तर हे झालं चारचं. आता आपण सहा बघूया. सहा बरोबर लिहिलं आहे का बघा, पाच आणि एक सहा, तर व्ही आणि आय म्हणजे सहा बरोबर लिहिलेलं आहे. त्यामुळे आपण काय करायचं आता, फक्त बरोबरची खूण करायची आहे.
आता पुढे बघूया आठ. आता आठ बरोबर लिहिलेत का त्यांनी? तर काय लिहिले त्यांनी? एक्स लिहिलंय दहा आणि त्याच्यातून दोन वेळा आय लिहिले डाव्या बाजूला, म्हणजे एक्स मधून आपल्याला दोन वेळा आय जो आहे तो वजा करावा लागेल, म्हणजे दहातून दोन गेले आठ. पण हे बरोबर आहे का? दिसताना तर बरोबर दिसतंय की दहातून दोन गेले आठ, पण आपल्याला एक्सच्या डावीकडं आय लिहायचं असेल तर आपल्याला काय नियम आहे? एक्सच्या किंवा व्हीच्या डावीकडं आपण एकदाच फक्त आय लिहू शकतो, दोन वेळा किंवा तीन वेळा आय लिहू शकत नाही. म्हणून यांनी काय केलेलं आहे बघा, एक्सच्या डावीकडं दोन वेळा आय लिहिलेला आहे, तर दोन वेळा आय हा आपल्याला चालत नाही, तर जास्तीत जास्त आपण फक्त एक वेळाच डावीकडं आय लिहू शकतो. म्हणजे हे जे त्यांनी रोमन अक्षरामध्ये लिहिलेलं आहे हे चुकीचं आहे. म्हणून आपण काय करूया, इथं चूक अशी खून करूया. या ही चूकची खून झाली. मग आता आठ बरोबर कसं लिहायचं? तर आपल्याला आठ लिहिण्यासाठी आपल्याला पाचचा उपयोग करावा लागेल. म्हणजे पाच लिहूया आपण पहिल्यांदा. मग आपण लिहूया पाच आणि पुढं आपण तीन वेळा आय लिहूया, एक दोन तीन. पुढं आपण तीन वेळा आय लिहू शकतो, पण पाठीमागं दोन वेळा आय लिहू शकत नाही किंवा तीन वेळा आय लिहू शकत नाही. फक्त पुढं आपण म्हणजे उजव्या बाजूला तीन वेळा आय लिहू शकतो. म्हणून काय झालं बघा, व्ही आणि तीन वेळा आय म्हणजे पाच आणि तीन आठ झाले. म्हणजे आपण चूक आपण काय केली, दुरुस्त करून इथं लिहिलेली आहे. आता पुढचा अंक कोणता आहे? सोळा आहे. बघा आता सोळा लिहिलेलं बरोबर आहे का बघूया. आपल्याला क्रमानं जायचंय. सोळा म्हणजे काय, दहा आणि पाच आणि एक. मग दहा म्हणजे एक्स आहे, दहा मध्ये पाच मिळवले पंधरा झाले आणि पंधरा मध्ये एक मिळवला सोळा झाले. म्हणजे हे त्यांनी दिलेलं काय आहे, बरोबर आहे. मग आपण इथं काय करायचे आहे, बरोबरची खून करायची आहे. ठीक आहे. तर आपण बघितलं चार, सहा, आठ आणि सोळा. आता आपण बघूया शेवटचा आकडा पंधरा. आता पंधरा म्हणजे काय लिहिले बघा त्यांनी, पाच, पाच आणि पाच, पंधरा झाले. पाच, पाच आणि पाच, पंधरा झाले. पण हे बरोबर आहे का? नाही बरोबर. का बरोबर नाहीये? कारण व्ही हा जो अंक आहे, व्ही रोमन, हा आपण तीन वेळा लिहू शकत नाही, म्हणून हे चुकीचं आहे. म्हणून आपण काय करू, इथं चुकीची खून करूया. आता बरोबर कसं लिहायचंय? पंधरा हे आपल्याला बरोबर लिहायचंय, पण कसं लिहायचंय? तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय घ्यावं लागेल, दहा घ्यावे लागतील. दहा मध्ये अजून आपल्याला पाच मिळवावे लागतील.
तर हे झाले दहा आणि पाच पंधरा. त्यांनी जे दिलेलं आहे व्ही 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 असं तीन वेळा आपण घेऊ शकत नाही. तीन वेळा काय घेऊ शकतो आपण? आय तीन वेळा घेऊ शकतो आणि एक्स म्हणजे दहा तीन वेळा घेऊ शकतो आपण, पण व्ही आपण तीन वेळा घेऊ शकत नाही. तर अशा प्रकारे आपण हा उदाहरणसंग्रह पहिल्यामधला पाचवा प्रश्न हा आपला सोडवून झालेला आहे. तर तुम्ही याचा काय करायचं आहे, भरपूर सराव करायचा आहे, भरपूर अभ्यास करायचा आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.